आराम रे बाय. एक दोन ना. मित्रांनो, सर्व Jellyfish आहेत ना ते बोटीमध्ये पलटी केले आहेत आणि आता ते एक एक अशा हाताने आपल्याला उडवायला लागतील. बघा, एवढी मोठी त्याची फाकरी असते. याच्यामध्ये मासली पण आहे बघा, कुठे कुठे एक एक कोळंबी आहे, पण कोळंबीपेक्षा ना जास्त Jellyfish आहेत. आणि हे Jellyfish ना सर्वात जास्त विषारी असतात. हातापायावरती जाम चटा आल्यात, नंतर आपण दाखवू. आता हे सर्व Jellyfish आपल्याला पाण्यामध्ये फेकायचे लागतील. मित्रांनो बघा, सर्व मासलीतून Jellyfish आपण वेगळे केले आहेत आणि हे उरलेले मासे आहेत. एवढीशे माशांसाठी आपण किती Jellyfish उचलले बोटीमध्ये आणि त्याची एवढी खाज सुटली ना हाताला. हे मासे आता आपण पाण्याने धुवून घेतले ना की मासे साफ होतील. आणि हाताला खाज बघा किती सुटले, तुम्हाला दाखवतो. माझ्या हातावरती चट पण आली असतील बघा, हातावरती साफ एकदम दिसतात चट. हात पण एकदम कापायला लागले. ग्लव्स घातले तरी सुद्धा ग्लव्समधून पाणी पार होतो. आणि हातावरती बघा, हे बघा खूप सारी चट्ट आली आहेत, मोठी मोठी चटं आली आहेत. इकडे पण जाम चटं भरलेली आहेत.